दुकान चालवती का मग? सडायला ही नाही, खुर्चीची हाईट आहे हं? होय पिल्लू,
काय काय
अं, ऐक ना, इकडे बघ की, ही चक्की कितीला आहे का भगव्या कलरची आहे भरणीतली? पाच रुपये ना? मला उशारा गेला. मग पाच रुपयावाली चक्की देती का मला? देती का? का ग? अगं मी विकत घेणार आहे की, तुझ्या आजोबाचं आणि तुझं दुकान आहे ना.
हा,
हो, हिला घ्या दुकान चालवायला बरं का. बघा घेतो म्हणलं आजोबा आहे का?
मी त्या दिवशी दोन दोन गिराईक विकलेले.
होय. ही शॅम्पू कितीला आहे? वन रुपीज ना?
वरून
वन रुपीज. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक. चला मग, चल की व्यायाम कर, सकाळचा टायमिंग आहे.
नको करायला मला.
गप.
चपल्या घालू दे.
हा चप्पल घाल, चप्पल घाल बाबा. जास्वंदीची फुलं लागलेली आहे ती लाल कलरची, आणि सकाळचा वातावरण आहे. आणि ती परी पलीकडच्या साईडला पारिजातचं झाड आहे, त्याची सुद्धा पांढऱ्या कलरची छोटी छोटी फुलं लागते ती. संध्याकाळच्या टायमिंगला सुगंध येतो. हं, तोड. हं. अजून एक तोड.
दोन तोडू का?
हा तोड. द्या आजोबांना, चल.
जास्त फुलं घेतली की खूप लाभ.
हम्म, जास्त तोडली. हं, दे दे, देऊन टाकलं पू नको पाठीमाग.
शाबास, व्हेरी गुड. देवाची भक्ती करायची असती. भक्ती केली की शक्ती येते, शक्ती केली की युक्ती येते. Very good.
आजोबांचं काम केलं तू? हा
नाही.
ए तसं बोलून योग येतंय ह्याच्यात. हो, ते दहा रुपयावाले केच पेन आहेत का हो तुमच्याकडं? दहा रुपयावाले केच पेन खडू.
नाही.
हा
हायत तिथं.
तिला द्या दहा रुपयावालं कसलं असलं ते द्या.
हायत.
कसलं दहा रुपयाचं केस
रंगवायचं.
रंगवायचं
अरे ते मॅडम सुद्धा देते म्हणजे बरं का, ह्याला वैट आहे का नाही, रोज कीर्तन करते.
असू दे, द्या. दहा रुपयावाला आहे ना, द्या. पण टिपून ठेवा, फोन पेच्या ह्याच्यामध्ये देतो परत.
तुम्हाला काय करायचंय सांगता आज ए, करू.
ए तसं नसतं करायचं.
हे असलं होय.
हा द्या तिला, दहा रुपयाचं आहे ना, द्या. दहाच आहे वाटतं, दहाचं का पंधराचं काहीतरी असं.
उघडून बघायचं का?
हा पंधराचं टिपून ठेवा फोन पेच्या ह्याच्यात. घ्या, बघू कसला दाखव मला आता, बघू किती रुपयाचा माहिती आहे का ते?
हसलाय.
पंधरा रुपये म्हणजे फिफ्टीन रुपीज.
हा,
काय करणार आता त्याचं?
मी तर ठेवून टाकते तिथं, म्हणजे मम्मीला काय, मम्मी नाही बाहेर.
कुणाला सांगायचं नाही.
हा.
हा कुणाला सांगायचं नाही काय? आणि तुझी तू जाऊन ड्रॉइंग करणार का आता? करत बस ड्रॉइंग, मी व्हिडिओ बनवतो जा. हम्म, हाच बरं. हम्म, काय करायचं केच पेन? ड्रॉइंगची वही आणायची का?
हम्म
कधी आणायची? संध्याकाळी घेऊन येऊ का?
हम्म पण ती लिहून ठेवायचं, ती तुम्ही रोज आणतच ना तसंच करता.
मग ड्रॉइंगची वही काय रोज आणत असते ती का तेव्हा?
नंतर.
मग आता संध्याकाळी आणू का ड्रॉइंगची वही?
हा.
नाही नाही, मी एक काम करतो, दुपारी आणतो आणि तुला काय ड्रॉइंग काढायची तेवढे काढ, मग मॅडमला आपण व्हॉट्सअपवर पाठवू. हा हा
हा. शाळेत बी काढ धिंगाणा घालते ते म्हणून दुपारच्या सुट्टीत मग मॅडम काढायला लावतात ड्रॉइंग सगळं धिंगाणा घालून म्हणून ती मॅडम हाणत नाही का कुणाला, हाणायचं नसतं तर असं बी म्हणा, ड्रॉइंग बिंग काय तर चांगलं लावायचं असतं, मग ते शिकतंय माणूस.
होय, असं आहे. हम्म हम्म शिकतं का?
हा.
मग तुला तू डान्स पण शिकायला लागली का नाही आता?
हा, मला सगळं येतंय.
होय, बर बर बर, चालेल चालेल. तू गुड गर्ल आहेस ना?
हा.
होय, बर बर बर, चालेल चालेल. मग दुपारी आणू ना ड्रॉइंगची वही?
हा, ही माझ्या कप्प्यात ठेवून टाक.
हा ठीक आहे, ओके. ठेवून टाक मग, आत्ता ठेवू माझ्या देखत बघू ठेवते का जा.
थांबा, हळूहळू वाढी.
हम्म, घे. हम्म, ठेव ठेव तिथंच थांब, ठेव.
ही जुनी वही आहे,
असू दे असू दे.
जुन्या वही काढलं म्हणजे बरोबर.
हम्म
फुल बॅग भरली नाही.
हम्म कर इकडे खाली, इथं इथं बघा आता ही ऍक्टिवा चालू करा शिकलंय ही पोरग. ह्याला
मला ओ पप्पा, मला एक शिकता येते.
तुला शिकता येते, पण ही पोरग लय आगाऊ नाही. ह्याला ऍक्टिवा शिकायची, ह्याला महिंद्रा थार शिकायची आहे, ह्याला काय we repairing शिकणार आहे, सगळी मोबाईल रिपेअरिंग वगैरे शिकणार आहे ना? हा इकडे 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 इकडे, होय म्हण होय म्हण.
पप्पा पप्पा पप्पा, मी बी शिकणार आहे.
बर बर, चला तर मग नागोबाच्या मंदिरात जायचंय. बाय बाय कर रे.
पप्पा बाय. नाही मम्मी बाय. तुम्ही माझ्या हाताला.
चला चला, हुशार आहे का नाही तू? झोप आता, दुपारची रेस्ट करायची असती.
मग तुम्ही पण झोपा.
चला चला बघू.
बघा की
होय, सोलापूरवरून आणली.
काय
हा, किती रुपयाला आणली सांग लवकर. ट्वेंटी टू,
ट्वेंटी टू
बावीस रुपये.
बावीस रुपये.
एम आर पी दाखव.
कुठली
एम आर पी हिथं असते हो. हो किती एम आर पी असते हो. हो किती एम आर पी आहे. ह्याला काय म्हणायचं?
M R P.
M R P. तर मित्रांनो, आरोहीसाठी आपण ड्रॉइंगची वही आणलेली आहे सोलापूरवरनं आणि त्याची एम आर पी इथे आहे.
फोटो काढून दे.
फोटो नाही तो. हम्म आणि पुढचं दाखव फ्रंटचं एकदम. हम्म ते पण दाखव नीट असं धरून. हम्म तर बघा ट्वेंटी टू रुपीजला आणलेले आहे. आणि आता काढ तुझे तुझे ड्रॉइंग. आणि हे केच पेन जे आहेत ना ते तिनं ती तिच्या आजोबाच्या दुकानातनं घेतलेले आहेत पंधरा रुपयाला.
मी मी नीट ठेवू शकत आहे.
हम्म काढ आता तुझी तो ड्रॉइंग. तर
हरवली.
कधी आला शाळेतनं? बरं ऐक की, काय काय शिकवलं?
मॅडम बोलल्याच नव्हत्या.
काय झालं मॅडम नावच्या काय?
नव्हत्या, कुठल्याच नव्हत्या.
होय,
तपासवलं.
फसवला?
हा, फसवलं.
हा हो, टूप टायर टाकला एम आर एफ चा.
तुटताय. आम्हाला
हा टाकला. किती रुपयाचा टाकला माहितीये का?
हा सतराशे रुपयाचा आता तुपटायला नाही टाकला की गाडीच बंद पडल.
सतराशे रुपयाचा. हा चल. हा मग काय तर खराब झालता पहिला. चल बस गाडीवर चल. मित्रांनो, आरोही दिदीनं ड्रॉइंग केलेली आहे बरं का खूप छान पैकी. तर त्या ड्रॉइंग मध्ये झाड कुठं आहे मला दाखव बरं. वाव छान बरं का झाड का आता मी जवळ न बघतो. हा
आणि डबल सांगू का कुठे आहे?
थांब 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 थांब, झाडाचं बघू. झाड किती छान काढलंय ना. डमरू कुठे आहे सांग बरं डमरू. वाव किती छान काढलंय. घर कुठे आहे दाखव बरं घर तू. वाव किती छान. हा सूर्य कुठे आहे दाखव बरं सूर्य.
तिथं वर.
अरे हे सूर्य पण छान काढलाय बरं का पिल्लू तू. हा हम्म.
हम्म.
हा आ, मग चांगली आहे ना ड्रॉइंगची वय?
हा.
मी आणली बघ सोलापूरवरनं तुझ्यासाठी. ओनली वन, तसं नाही करावं, तसं नाही करावं, ट्वेंटी टू रुपीज.
हा.
हा ओके ओके, जा जेवण कर. हा हा ढग पण काढलेत.
इथे काय? ओ, पाण्याला बी असलाच कलर असतो.
हो, ढगाला तीच कलर असतो. जा दूध प्यायला जा.
बाय.
बाय. जा दूध प्यायला पळ. हा उड्या मारायच्या त्या नुसत्या टाना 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 टाना. जा लवकर. ए, वाकडे दाखवतो. मित्रांनो, तुम्हाला आरोही दिदीचा आणि माऊली भैयाचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.